राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त मालेगाव महानगरपालिकेत श्रद्धांजली कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी माननीय आयुक्त श्री रवींद्र जाधव साहेब यांच्या हस्ते गांधीजी आणि शास्त्रीजींच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करण्यात आले. कार्यक्रमाला सहाय्यक आयुक्त श्री दिनेश मोरे, लेखाधिकारी श्री हरीश टिंबर, फायर अधीक्षक श्री संजय पवार, प्रभाग अधिकारी श्री मोहम्मद इरफान आश्रफ, श्री सचिन भामरे, श्री रमाकांत धामणे, श्री निलेश पाटील, श्री मंगेश गवांदे तसेच जनसंपर्क अधिकारी श्री पंकज सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सार्वजनिक समितीतर्फे श्री दिनेश मोरे यांचा सहाय्यक आयुक्त म्हणून नुकत्याच झालेल्या निवडीबद्दल सत्कार करून गौरव करण्यात आला. कार्यक्रमात सर्व मान्यवरांनी गांधी शास्त्रींच्या विचारांचा आदर्श घेऊन समाजकार्य करण्याचा संकल्प व्यक्त केला.
आज दोन ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती, तसेच आज लालबहादूर शास्त्री यांची पण जयंती आहे. तसेच योगायोगानं आज विजयादशमीचा सुद्धा सण आपण साजरा करत आहोत. तर मी या निमित्तानं महात्मा गांधी, लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच विजयादशमीच्याही सर्व शहरवासियांना मी माझ्या परिवाराकडून, महानगरपालिकेकडून शुभेच्छा देतो आणि एक अपेक्षा व्यक्त करतो की समाजातील जे काही प्रश्न असतील ते गांधींच्या मार्गानं सोडवले जातील, त्यांच्या मार्गानं चालण्याची आपल्याला या निमित्तानं प्रेरणा मिळेल. पुन्हा एकदा या दोन्हीच्या लालबहादूर शास्त्री आणि महात्मा गांधींच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो.